गेल्या 78पासून या राज्यकर्ते आपल्यावर अन्याय करत आहात. आपल्या बापाचा दिलेला हक्क आपण घेण्यासाठी भारतीय राज्यघटनेच्या कलमनुसार आपला घर क्रमांक 36 याच्यावर आपण ST आहोत. आपल्याला जो हक्क मिळाला पाहिजे त्या हक्कासाठी सुट्रेपाडा या ठिकाणी आपण धरणे आंदोलन 18 तारखेपासून बेमुदत म्हणून अभिलाल देवरेकडनं जाहीर प्रार्थना की आपण सर्वांनी या आंदोलनाला सहकार्य करावं. शिक्षणार्थ्यांना सुद्धा आव्हान करतो की 11 महिने प्रशिक्षण देऊन आपल्याला या लबाड देवेंद्र, अजित या लबाडांनी फसवलं. पहिल्यापासून सरकार आहे, यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. या हरामखोरांना त्यांची लायकी दाखवण्यासाठी अभिलाल देवरे यांना साथ द्यावी एवढेच विनंती करतो. कारण गेल्या 2014मध्ये धनगर बांधवांना या लबाडांनी खोटे आश्वासन देऊन यांनी मतं घेतले. तसेच यांना सांगितलं की तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही प्रमाणपत्र देऊ, धनगर समाजाची अंमलबजावणी करू, परंतु या हरामखोरांनी आजपर्यंत केले नाही. कारण यांच्यात राज्यात आणि केंद्रात सत्ता असून हे करू शकत नाही. तसेच माझ्या महाराष्ट्रातील लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना सुद्धा यांनी फसवणूक केली. मी स्वतः 11 महिना प्रशिक्षण घेतलं आणि मला सुद्धा घरचा रस्ता दाखवला. आज आपण 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांनी जर ठरवलं तर अभिलाल देवरेला साथ द्यावी, तर या हरामखोरांना आपण त्यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. तसंच 2.5 कोटी धनगरांना सुद्धा माझा जाहीर प्रार्थना आहे की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपण एकत्र यावं आणि एकत्र येऊन आपण यांना सडो की पडो करावं. कारण 150 वर्षे राज्य करणारे इंग्रजांना जरी आपल्या महापुरुषांनी सडो की पडो केलं, त्यांची लायकी त्यांना दाखवली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून घेतला, तर आपण 2.5 कोटी धनगर या महाराष्ट्रात राहतो. आपण सुद्धा या देवेंद्र फडणवीसांना आणि नरेंद्र मोदींना त्यांची लायकी दाखवून, एकनाथ शिंदे, अजित पवारांना त्यांची लायकी दाखवून आपण सुद्धा त्यांच्या शेतडावर उभा राहून ST प्रमाणपत्र घेऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तसेच.
प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा तेच नम्र प्रार्थना करतो की आपण या शासनाला सडोकी पडो जर करायचं असेल तर तुम्हाला अभिलाल देवरेंना साथ द्यावी लागेल. कारण धनगर बांधवांना माझं एकच प्रार्थना आहे की आपल्या मुलांना जर या शिक्षण घेण्यासाठी आपल्याला अडचण येत असेल, नोकरीसाठी अडचण येत असेल, आपल्या योजनांसाठी अडचण येत असेल, तर तुम्ही कोणाची वाट पाहत आहेत? किती दिवस आपण यांच्या मागे गुलामी करायची? किती दिवस आपले राज्यकर्त्यांच्या चपला उचलायच्या? या गोष्टीचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. कारण तुम्ही त्यांच्या मागे फिरतात म्हणून तुमच्या मुलांचं वाटोळं होत आहे, तुमच्या येणाऱ्या पिढीचं वाटोळं होत आहे. आणि जिवंत उदाहरण म्हणजे अभिलाल देवरे आहे. कारण मी धनगर समाजात जन्म घेऊन जरी मला 11 महिने प्रशिक्षण देऊन जर मला नोकरी मिळू शकत नाही, तर तुमचा येणारी पिढीतला मुलगा तो शिक्षण करून त्याला नोकरी कुठून मिळेल? हा चिंतेचा विषय झालेला आहे. यांनी आपल्याला खोटे आश्वासन देऊन यांनी नोकरीची अपेक्षा दिली, यांनी अपेक्षा दिली, यांनी लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना योजनाची अपेक्षा दिली, यांनी 15 लाख रुपयाची अपेक्षा दिली, यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची अपेक्षा दिली, परंतु हे बलिदान घेतल्याशिवाय सुद्धा लोकांना न्याय देऊ शकण्याचं कारण यांना संविधान मान्य नाही. आणि या संविधान विरुद्ध या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एकनाथ शिंदेची लायकी दाखवण्यासाठी अभिलाल देवरे सातत्याने आंदोलन करत आहेत. याच्यासाठी तुम्ही जर मोठ्या संख्येने साथ दिली तर 100% विजय होईल. कारण इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केल्यानंतर जर त्या